मध्यरात्रीचा होता तो काळ, बंदी शाळेत जन्मले बाळ. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो. देवकी माता झाली घायाळ, जो बाळा जो जो रे जो. पहिले धरिले लहान रूप, पहारेकऱ्यांना लागली झोप. द्वारे उघडली ती आपोआप, जो बाळा जो जो रे जो. द्वारे उघडली ती आपोआप, जो बाळा जो जो रे जो. बाळकृष्णाला घेऊन शिरी, वसुदेव निघाले यमुना तीरी. यमुना नदी आली ग भरुनी, जो बाळा जो जो रे जो. यमुना नदी आली भरुनी, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवजी शिरले पाण्यात, पाणी गेले त्यांच्या नाका तोंडात. मग बाळाने केली ही मात, जो बाळा जो जो रे जो. मग बाळाने केली ही मात, जो बाळा जो जो रे जो. पायाचा अंगठा लागता क्षणी, पाण्याचे दोन्ही भाग होऊनी. मधून चालला सारंग पाणी, जो बाळा जो जो रे जो. मधून चालला सारंग पाणी, जो बाळा जो जो रे जो. वसुदेव गेले नंदाच्या घरी, यशोदा माता ना शुद्धीवरी. माया घेऊनी ठेविला हरी, जो बाळा जो जो रे जो. माया घेऊनी ठेविला हरी, जो बाळा जो जो रे जो. खेळते बाळ यशोदेच्या कुसी, यशोदा राबविते दास दासी. पुत्र जन्मला नंद राजासी, जो बाळा जो जो रे जो. पुत्र जन्मला नंद राजासी, जो बाळा जो जो रे जो. बारा दिवस चाले सोहळा, नंदाचा बाळ आहे सावळा. सर्व नरनारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. सर्व नरनारी होतात गोळा, जो बाळा जो जो रे जो. खोड्या करावया लागला हरी, गवळणी येऊनी सांगती घरी. यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो. यशोदा माता शिक्षा ग करी, जो बाळा जो जो रे जो.